Shri swami samarth. जय जय Swami samarth. निजाम सरकारचे दप्तरदार श्रीमंत शंकरराव साहेब यास ब्रह्मसंबंध असून क्षयरोग होता. दिवसेदिवस त्यांची शक्ती क्षीण होत चालली होती. औषध व इतर प्रकार बहुत प्रकारचे झाले, पण गुण काही आला नाही. पुढे ती उभयंता गाणगापुरास येऊन ब्राह्मणद्वारा अनुष्ठाने, दानधर्म व आपणही सेवा करू लागली, परंतु काही गुण येत नव्हता. शेवटी एक दिवस त्यांना अक्कलकोटास जाण्याबद्दल दृष्टांत झाला, पण श्री स्वामी समर्थांच्यावर त्यांची निष्ठा नसल्याकारणाने अक्कलकोटास न जाता पुन्हा तसेच ते सेवा करू लागले. पुन्हा त्यांना तोच दृष्टांत स्पष्टपणे अक्कलकोटास जा म्हणून झाला. मग निरुपाय होऊन ब्राह्मण संतर्पण करून ते अक्कलकोटास आले. त्या दिवशी Shri swami samarth maharaj देशमुखांचे वाड्यात होते. तेथे जाऊन दर्शन घेतल्यावर रावसाहेब खाली बसले. त्यांनी सुंदरबाईजवळ गोष्ट काढली की मी फार व्याधीने पिडलो आहे, त्याकरता श्री स्वामी समर्थांच्याजवळ माझ्याबद्दल प्रार्थना करावी. सुंदरबाई म्हणाली, तुम्हास आरोग्य झाल्यास तुम्ही काय द्याल? शंकरराव म्हणाले, तुम्ही सांगाल ते देऊ. शंकरराव लक्षाधीश होते, परंतु त्यांच्या निषेधत्वामुळे बाईस हा कोणी सामान्य मनुष्य आहे असे वाटून ती म्हणाली, दोन हजार रुपये द्या. ते म्हणाले, मी बरा झालो तर दहा हजार रुपये देईन. बाई चकित झाली आणि तिने महाराजांची प्रार्थना केली. श्रींनी काही जबाब न देता ते उठून चालते झाले. महाराज शेख नूर साहेब दर्ग्यात आले. तेथे मुसलमान लोकांची स्मशानभूमी आहे. एक नवीनच खाच केलेले थडगे होते. त्यात छाटी टाकून महाराज निजले. थोडा वेळ तेथे पडून उठले व शंकररावास फकीरांना भोजन व शेखनूरचे कब्रस्थानावर कफनी चढवण्यास सांगितले. आठ दहा दिवस ते अक्कलकोटास राहिले. त्यास महाराजांनी लिंबाचा पाला वाटून आत नऊ मिरे घालून ते औषध घ्यावे म्हणून आज्ञा केली. त्याप्रमाणे त्यांनी औषध सुरू केले. थोड्याच दिवसात त्यास चांगला गुण आला. नंतर हैदराबादेहून पुन्हा अक्कलकोटास येऊन त्यांनी दहा हजार रुपयाचे उदक सोडले व या रुपयांचे काय करावयाचे असे महाराजास विचारले. सुंदरबाईच्या व चोळाप्पाच्या मनात हे रुपये आपणास मिळतील अशा आशाने ती दोघे पुढे पुढे लुडबुडू लागली. महाराज म्हणाले, बोडकीस व जैनास काही देऊ नकोस, मठ बांध. मंडळींनी विचारले, मठ कोठे बांधावयाचा?
महाराज म्हणाले, गावाबाहेर रामाचे देऊळ आहे, तेथे बांधावा अशी महाराजांनी आज्ञा केली. नानासाहेब बर्वे कारभारी वगैरे मंडळींनी गावातच मठ बांधावा अशी महाराजांची विनंती केली, परंतु महाराजांनी सांगितलेलेच जागी बांधावा म्हणून पुन्हा सांगितले. मग कोणाचे चालते असो, त्यांनी तीस हजार रुपये खर्च करून मठ बांधला आहे. पुढे पादुका स्थापन करतेवेळी अर्चा मोठ्या थाटाने केली. हजार ब्राह्मण व रुपया दक्षिणा व इतर जातीलाही पक्वान्ने करून वाढली. पूजेची वगैरे नेमणूक करून दिली आणि मग ते हैदराबादेस परत गेले. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth.